Junnar तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा 2024-25चा 39व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रतिबंध दिन आणि गळीत हंगामाचा शुभारंभ अतिशय साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. कामगार युनियनचे अध्यक्ष राजेश कुरे व त्यांच्या पत्नी मनीषा कुरे यांच्या हस्ते गळीत हंगामाचा शुभारंभ पार पडला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, उपाध्यक्ष अशोक घोलप, कार्यकारी संचालक भास्कर घुले, सचिव अरुण थोरवे, संचालक मंडळ, अधिकारी वर्ग व कर्मचारी उपस्थित होते. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने 2023-24मध्ये गाळपाला आलेल्या ऊसाला 3200 रुपये बाजारभाव दिला असून भविष्यकाळामध्ये सुद्धा विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर व संचालक मंडळ यांच्या नेतृत्वाखाली ऊस उत्पादकांना चांगला बाजारभाव मिळणार आहे. Bureau report, Vighnahar Times, Nivruttinagar.